नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसांनी पुन्हा यूट्यूबवरती आपला व्हिडिओ अपलोड होत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गामध्ये आहोत आणि इयत्ता नववीचे विद्यार्थी आपल्यासमोर गीत गायन करणार आहेत आणि मी त्यांना एकेकांना या ठिकाणी बोलवतो आणि ते छानपैकी गीत गायन करणार आहेत आणि कुठलेही ती गीत गायन करणार आहेत हे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
माझे नाव श्रुती विकी कडू आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी आज धरिला पंढरीचा चोर हा गीत गायन करणार आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गला बांधूनिया दोर, गला बांधूनिया दोर, गला बांधूनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदीखाना केला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केले जवा जुडी, शब्द केले जवा जुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा केला, सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, विठ्ठल काकुलतीत आला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जरी म्हणे बा विठ्ठला, जरी म्हणे बा विठ्ठला, जीवन सोडून तुला, जीवन सोडून तुला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरी. माझे नाव भूषण बबन माने. मी आज संतवाणी कविता बोलत आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गला बांधोनिया दोर, गला बांधोनिया दोर, गला बांधोनिया दोर, हृदय बंदीखाना केला, हृदय बंदीखाना केला, हात विठ्ठल कोंडिला, हात विठ्ठल कोंडिला. शब्द केली सुवारी, शब्द केली गवाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. सोह शब्दांचा मारा केला.
माझे नाव पियुषा रुपेश फुलेकर. मी इयत्ता नववीमधून धरिला पंढरीचा चोर ही कविता बोलणार आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदीखाना केला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला, धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जवाजुडी, शब्द केली जवाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, धरिला पंढरीचा चोर. सोह शब्दांचा मारा केला, सोह शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, विठ्ठल काकुलती आला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडीना मी तुला, जीवे सोडीना मी तुला, धरिला पंढरीचा चोर.
धरिला, धरिला,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
तीन.
माझे नाव प्रियांका सीताराम भारंगे. मी धरिला पंढरी हा गीत गायन करत आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, हृदय.
माझे नाव श्रेया योगेश खेडेकर. मी आज धरिला पंढरीचा हे गीत गात आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला
पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खान केला, हृदयबंदी खान केला, आता विठ्ठल कोंडिला, आता विठ्ठल कोंडिला. शब्दे केली जवाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. तो शब्दाचा मारा केला, तो शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, विठ्ठल काकुलती आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवन सोडी मी तुला, जीवन सोडी मी तुला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
माझे नाव सेजल सागर चौधरी. मी धरिला पंढरी चोर गायन करते. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जावा जुडी, शब्द केली जावा जुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मार केला, सोह शब्दांचा मार केला, विठ्ठल काकुलती आला, विठ्ठल काकुलती आला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी तुला, जीवेन सोडी मी तुला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. माझे नाव मनन प्रज्ञा कासार. मी आता धरिला पंढरीचा चोर गीत गायन करणार आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गला बांधून या दोर, गला बांधून या दोर, गला बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केली जवा जुडी, शब्द केली जवा जुडी, विठ्ठल पाय घातली बेडी, विठ्ठल पाय घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सो शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुली आला. सो शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
माझे नाव गंगा मनोज शेलार. आज मी धरिला पंढरीचा चोर गीत गाणार आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदयबंदी खाना केला, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्द केले जवा जुनी, शब्द केले तव चिती, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोह शब्दाचा मारा केला, सोह शब्दाचा मारा केला, विठ्ठल काबुलीत आला, विठ्ठल काबुलीत आला, धरिला पंढरीचा चोर.
स्टार्ट.
माझे नाव रोशन संदेश पाटील आहे. आज मी धरिला पंढरीचा चोर हा गीत गात आहे. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून दोर, गळा बांधून दोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदीखाना केला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. माझे नाव तनुजा योगेश मोरे. मी आज शिकते गीत गायसाठी. धरिला पंढरीचा चोर. धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर, गळा बांधून या डोर, गळा बांधून या डोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला, आत विठ्ठल कोंडिला, धरिला पंढरीचा चोर.
सर्वांनी खूप छान प्रयत्न केलेला आहे, मला आवडलं. आता मी सुद्धा बोलतो, पण सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचं आहे. समजलं सगळ्यांना? सगळ्यांनी बोलायचं आहे. आपण 1, 2, 3, स्टार्ट. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, हृदय बंदी केला, हृदय बंदी खाना केला. आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. शब्दे केली जवा धुळी, शब्दे केली जवा धुळी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला, विठ्ठल काकुळतीला आला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी रे तुला, जीवेन सोडी मी रे तुला. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. धन्यवाद. आता आपण वंदे वंदे मातरम हे एक गीत गाऊया. माझ्यासोबत सर्वांनी बोलायचं आहे. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीविताच्या आहुती. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीविताच्या आहुती. आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे जय वंद्य वंदे मातरम. याच मंत्राने मृताचे राज सारे जागले, शस्त्रधारी शूरांची शांतिवादी धुंदले. याच मंत्राने मृताचे राज सारे जागले, शस्त्रधारी शूरांची शांतिवादी धुंदले. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम, शस्त्र वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. निर्मिला मंत्र जानी आचरिला धुंदुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. निर्मिला मंत्र जानी आचरिला धुंदुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयाच्या आरतीचे गीत वंदे मातरम, गीत वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, जय वंद्य वंदे मातरम. धन्यवाद.